हरिओम. आपल्याला बघा, योग करायचा असतो पण आपल्या जवळपास कधी आपल्याला क्लास मिळत नाही किंवा क्लासेस असतात पण आपल्याला टायमिंग जुळत नाही. आपण कोणी जॉब करत असतात, कोणाला घरची काही जबाबदारी असतात आणि त्यामुळे आपल्याला त्या टायमिंगला त्या क्लासला जाता येत नाही. अशा काही विविध कारणांमुळे आपल्याला योगाचा क्लास जॉईन करता येत नाही. पण करण्याची तर हे असते की मी योग रोज केला पाहिजे, नित्य नियमाने केला पाहिजे, ही आवड असते आपल्याला, पण आपल्याला काय करायचं हे कळत नाही. तर आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये अगदी ओंकार म्हणण्यापासून, प्रार्थनेपासून पूरक हालचाली कशा करायच्या आहेत ते सांगितलेलं आहे. तर ह्याचे अजून एक 2-3 भाग येतील. पुढच्या भागामध्ये पण काही पूरक हालचाली येतील, त्याच्या काही पुढच्या भागांमध्ये वेगळ्या वेगळ्या स्थितीतल्या पूरक हालचाली येतील. रोज फक्त आपण जर हा व्हिडिओ चालू केला आणि त्याप्रमाणे जर केलं तर आपला योगाभ्यास अगदी घरच्या घरी होणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये ज्या काही पूरक हालचाली आपण दिलेल्या आहेत तर त्या बघूयात आपण कशा कशा असणार आहेत आणि तुम्हाला कशा करायच्या आहेत त्या. नमस्कार, मी स्वर्णा कौलगुड, निसर्गोपचार तज्ज्ञ, योग पंडित आणि योग प्राध्यापक आहे. बघा, आपण या व्हिडिओमध्ये पूरक हालचाली दिलेल्या आहेत त्या अगदी सावकाशीने करायच्या आहेत. अगदी जशी शाळेमध्ये कवायत करायचो आपण तशा करायच्या नाहीयेत, संथ सावकाश करायच्या आहेत. यामुळे आपल्याला कळतं की आपण किती प्रमाणामध्ये वाकू शकतो. आपण जर झटका देऊन भरकन वाकायला गेलो तर कदाचित स्थिती चांगली जमू शकेल, पण जो काही ताण येणार आहे, क्षमतेपेक्षा जास्त ताण येणार आहे, त्यामुळे काही दुखापत होऊ शकते. त्यामुळे पूरक हालचाली करताना या काही गोष्टी लक्षात घ्यायच्या आहेत की पूरक हालचाली संथ सावकाश करायच्या आहेत. ज्या वेळेला आपण पोटाची घडी करतो त्यावेळेला निश्चितपणे आपला श्वास हा सोडला गेला पाहिजे. मग बाकीच्या स्थितींना कदाचित तुम्ही लक्ष देऊ नका फारसं की आपला श्वास कसा चालू आहे, जसा चालू आहे संथपणे तसा चालू ठेवायचा आहे. पण ज्या वेळेला आपण कमरेतून पुढे वाकणार आहे, आपल्या पोटाची घडी होणार आहे, त्यावेळेला आपण श्वास सोडलेला असला पाहिजे. आणि ह्यासाठी आपण तो श्वास सुरुवातीला घेतला पण असला पाहिजे. म्हणजे श्वास घ्यायचा आहे आणि मग श्वास पूर्ण सोडत कमरेतून पुढे वाकायचंय, तरच आपल्या जेव्हा पोटावर पोटाची घडी होणार आहे त्यावेळेला हवा आतमध्ये राहणार नाही, पूर्णपणे बाहेर सोडलेली असेल.
जर का हवा आपल्या पोटाच्या स्थानी राहिली तर आणि नंतर आपण स्थिती पूर्ण केली, पोटाची पूर्ण घडी झाली, तर त्या हवेवर खूप दाब येतो आणि त्या हवेला कुठेही इकडे तिकडे जायला जागा उरत नाही. त्या हवेचं प्रेशर आपल्या आतड्यांवर येऊ शकतं, आपल्या फुफ्फुसाच्या ज्या बरगड्या आहेत त्याच्यावर येऊ शकतं आणि त्याचे दुष्परिणाम होऊ शकतात. त्याच्यामुळे निश्चितपणे लक्षात घ्यायची ही गोष्ट आहे की आपण खाली वाकताना जेव्हा आपल्या पोटावर दाब येणार आहे त्यावेळेला आपण श्वास हा सोडलेला असला पाहिजे. स्थिती पूर्ण झाली की तुम्ही मात्र श्वसन चालू ठेवा, श्वास रोखायची गरज नाहीये, संथ श्वसन चालू ठेवा, पण घडी होताना श्वास सोडलेला असला पाहिजे, ही निश्चितपणे काळजी घ्या. बाकी संथ सावकाश हालचाली करायच्या आहेत, सांगितलेल्या आहेत कशा करायच्या आहेत तशाच पद्धतीने करायच्या आहेत. फक्त ह्याच्यामध्ये एक एकदाच दाखवलेल्या आहेत कारण आपला व्हिडिओ फार लांब झाला असता. पण तुम्ही मात्र या प्रत्येक स्थिती तीन तीन वेळेला करायच्या आहे. जसं की प्रत्येक स्थिती एकदा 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 करून झाली की पुन्हा तुम्ही व्हिडिओ चालू करा, तिथपासून पुन्हा करा, तुम्ही नंतर पुन्हा चालू करा, पुन्हा करा, म्हणजे 3 वेळेला आपल्या प्रत्येक पूरक हालचाली होतील. असं एक 4-5 दिवस चालू ठेवा. एक 4-5 दिवसांनी आपला पुन्हा एकदा दुसरा भाग ह्याच्यामध्ये येईल, पूरक हालचालींच्या पुढचे काही प्रकार येतील, नंतर ते पण करा, त्याच्यामध्ये पण पुढची माहिती मी सांगणार आहे कसं करायचंय. पण हा जो काही आज व्हिडिओ दिलेला आहे हा आपण रोज पूरक हालचाली या 3-3 वेळेला रिपिटेशन मध्ये करायच्या आहेत. अगदी सुरुवातीला प्रार्थना वगैरे सांगितलेली आहे, नीट व्यवस्थित म्हणून करा, तुम्हाला खूप फ्रेश वाटेल आणि हळूहळू हळू लवचिकता वाढेल. हळूहळू पुढे जाऊन आपण वेगळ्या वेगळ्या स्थितीमधल्या पूरक हालचाली, वेगळ्या वेगळ्या स्थितीमधले आसनं असं सगळं घेणार आहोत. त्यामुळे नुसता व्हिडिओ चालू केला की आपल्याला त्या करता येणार आहेत. त्यामुळे आत्ता जो व्हिडिओ टाकलेला आहे तो रोज सकाळी तुम्ही लावायचा आहे. अगदी ओंकार आणि प्रार्थनेपासून ह्याच्यामध्ये सगळं दिलेलं आहे, ते सुरू करा, पूरक हालचाली करा, व्यवस्थितपणे तीन तीनदा करा, एक 4-5 दिवस करत राहा. नंतर दुसऱ्या भागामध्ये पुढच्या काही 5-6 पूरक हालचाली येतील, त्यावेळेला ह्या व्हिडिओ मधल्या पूरक हालचाली आणि त्या व्हिडिओ मधल्या पूरक हालचाली अशा दोन्ही सलग करायच्या आहेत. तर तुम्हाला खूप घरच्या घरी तुमच्या वेळेप्रमाणे सोयीप्रमाणे योगाभ्यास करता येणार आहे. फक्त ह्याच्यामध्ये एक काळजी घ्यायची आहे की आपलं पोट भरलेलं नसलं पाहिजे, जेवण झाल्याला 3.5 ते 4 तास झालेले असले पाहिजेत, त्यानंतर आपण योगाभ्यास करू शकतो. पाळीच्या दिवसामध्ये योगाभ्यास करायचा नाही आहे, गर्भवती महिलांनी या हालचाली करायच्या नाही आहेत.
तर लक्षात घ्यायच्या आहेत, साध्या सोप्या हालचाली आहेत. बाकी काहीही होत असेल, गुडघेदुखी जरी असेल तरी तुम्हाला या पूरक हालचाली करता येणार आहेत, कारण ह्या पूरक हालचालींमध्ये कुठेही आपल्याला गुडघ्यामध्ये पाय फोल्ड करायचे नाहीयेत, त्यामुळे आपल्याला या सगळ्या हालचाली करता येणार आहेत. तर निश्चितपणे करा. अगदी कंबर दुखत असेल, गुडघे दुखत असतील, पाठीच्या कण्याला काही त्रास असेल तरी सुद्धा सावकाशीने या सगळ्या पूरक हालचाली करायला काहीही हरकत नाही. तर निश्चितपणे करा. आणि Triveni Yog Nisargopachaar केंद्राचे मागचे काही व्हिडिओ बघितले नसतील तर बघा, त्याच्यामध्ये आपण वज्रासन मधले साखळी पद्धतीने करण्याची आसनं दिलेली आहेत, ती तुम्हाला करायला काहीच हरकत नाही. तो व्हिडिओ चालू करायचा आणि तसे तसे साखळी पद्धतीने आसनं करायची. आपण आता गेला व्हिडिओ एक मर्कटासनचे 5 प्रकार दिलेले आहेत, ते पण तुम्हाला करायला हरकत नाही. सूर्य नमस्काराचा व्हिडिओ दिलेला आहे, त्यामुळे जर तुम्हाला सूर्यनमस्कार करायचे असतील तर निश्चितपणे तो व्हिडिओ चालू करा आणि सूर्यनमस्कार करायला हरकत नाही. तर असे भरपूर सारे मागे आपण व्हिडिओ दिलेले आहेत की जे लावून तुम्हाला घरच्या घरी योगाभ्यास करता येणार आहे. आणि इथून पुढेही आपण काही पूरक हालचाली देत राहणार आहोत, ज्या सगळ्या व्याधीच्या लोकांना, सर्व प्रकारच्या वयाच्या लोकांना चालणार आहे. त्यामुळे अगदी तुम्ही बिनधास्तपणे व्हिडिओ बघून सावकाशीने जशा सूचना दिलेल्या आहेत तसं करत राहा, तुम्हाला निश्चितपणे फायदे मिळतील आणि तुमच्या वेळेप्रमाणे तुम्हाला योग साधना करता येईल. आपण प्राणायामाचे पण व्हिडिओ दिलेले आहेत, निश्चितपणे तुम्ही योगाचा अभ्यास झाल्यानंतर शवासन घ्या 2 मिनिटाचं आणि त्याच्यानंतर योग्य त्या सुखकारक आसन स्थितीमध्ये बसून तुम्ही कपालभाती कशी करायची आहे तो व्हिडिओ बघा, कपालभाती तुम्ही करू शकता. त्याच्यानंतर दीर्घ श्वसन कसं करायचंय, प्राणायामाचे प्रकार आपण सुरू केलेले आहेत, त्यातला दीर्घ श्वसन, त्याच्यानंतर अनुलोम विलोम हे सांगितलेले आहेत, तर निश्चितपणे बघून करा. त्यानंतरचे येणारे जे काही प्राणायामाचे प्रकार आहेत ते येणाऱ्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. पण योग साधना केल्यानंतर, शवासन घेऊन झाल्यानंतर तुम्ही कपालभाती, दीर्घ श्वसन हे पण करू शकता. त्यामुळे घरच्या घरी तुम्हाला योग साधना करायला काहीच हरकत नाही. निश्चितपणे व्हिडिओ बघा, त्याप्रमाणे जशा सूचना दिल्या आहेत तसं तसं करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पूरक हालचालींचे पुढचे काही प्रकार सांगितलेले आहेत, निश्चितपणे पुढचाही व्हिडिओ बघा. धन्यवाद. करत रहा योग साधना. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.
योग्य ते आसन घेतलेलं आहे.
डोळे अलगद मिटलेले, पाठ मान सरळ, हात ज्ञानमुद्रेमध्ये. लक्ष श्वासाकडे केंद्रित करायचंय. संथ श्वसन. एक दीर्घ श्वास घ्या, सावकाश सोडा. संथ श्वसन. प्रार्थना. ओंकारबिंदुसंयुक्तं
ओंकारबिंदुसंयुक्तं
नित्यं ध्यायन्ति योगिनः.
नित्यं ध्यायन्ति योगिनः.
कामदं मोक्षदं चैव
कामदं मोक्षदं चैव
ओंकाराय नमो नमः.
ओंकाराय नमो नमः.
ओंकाराय नमो नमः.
ओंकाराय नमो नमः.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णुर्
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णुर्
गुरुर्देवो महेश्वरः.
गुरुर्देवो महेश्वरः.
गुरु साक्षात् परब्रह्म
गुरु साक्षात् परब्रह्म
तस्मै श्री गुरवे नमः.
तस्मै श्री गुरवे नमः.
गुरवे नमः.
गुरवे नमः.
गुरवे नमः.
गुरवे नमः.
आपले तळहात एकमेकांवरती चांगले घर्षण करायचे, नंतर ते मिटलेल्या पापण्यांवर ठेवायचे आणि त्याच्यामध्ये अलगद डोळे उघडून हात आपले पुन्हा खाली घ्यायचे.
आपण आता पूरक हालचाली करणार आहोत. पूरक हालचाली करताना महत्त्वाच्या गोष्टी लक्षात घ्यायच्या आहेत. एकतर पूरक हालचाली ह्या संथ सावकाश करायच्या आहेत, त्याच्यामध्ये अजिबात झटका द्यायचा नाही आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे श्वासाकडेही लक्ष द्यायचं आहे. तर बघूयात आपण पूरक हालचाली. पायामध्ये अंतर घ्यायचं आहे, 1 ते 1.5 फुटाचं अंतर घ्यायचं आहे. ह्याला म्हणतात पूरक हालचालींची पूर्वस्थिती. आपण आजच्या व्हिडिओमध्ये आपण 6 पूरक हालचाली बघणार आहोत आणि आपण पुढच्या भागामध्ये पुन्हा पुढच्या काही पूरक हालचाली बघणार आहोत. त्यामुळे पूरक हालचालींचे आपले 2 व्हिडिओ होणार आहेत. तुम्ही निश्चितपणे दोन्ही व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला पूर्णपणे त्यातलं ज्ञान मिळेल आणि तुम्ही व्यवस्थितपणे ते करू शकाल. आपले Triveni Yog व Nisargopachaar Kendraचे मागचे व्हिडिओ जर पाहिले नसतील तर निश्चितपणे पहा. आवडले तर लाईक करायला विसरू नका आणि सबस्क्राईब पण करा. बघूयात आपण पूरक हालचालींचा आता पहिला प्रकार. श्वास घेत हात समोरून वर, 1, दंड कानाजवळ, हात कोपऱ्यात ताठ. श्वास सोडत कमरेतून खाली वाकायचंय, 2, कपाळ गुडघ्याकडे, पाय ताठ. संथ श्वसन चालू ठेवायचंय, आलेल्या ताणांकडे लक्ष द्यायचंय. श्वास घेत सरळ व्हायचंय, 3, दोन्ही बाजूंनी हात जागेवर, 4. आता हा पहिला प्रकार आपण केलेला आहे. जेव्हा तुम्ही सुरुवातीला हे प्रकार करणार आहात तेव्हा प्रत्येक प्रकार हा 3-3 वेळेला करण्याचा प्रयत्न करायचा आहे आणि एवढ्याच सावकाशीने करायचा आहे, अजिबात कुठेही झटका द्यायचा नाही आहे. बघूयात आता पूरक हालचालींचा प्रकार दुसरा. हात खांद्याच्या रेषेत घ्यायचेत, 1, श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडत उजव्या हाताने डाव्या पायाच्या अंगठ्याकडे जायचंय, 2, नजर वरच्या हाताकडे, पाय गुडघ्यात ताट ठेवायचा आहे.
अगदी सुंदर स्थिती जमली आहे. सरळ व्हायचंय श्वास घेत 3, श्वास सोडत विरुद्ध बाजूला 4, पाय ताठ ठेवायचा आहे, नजर वरच्या हाताकडे. अगदी छान. श्वास घेत सरळ व्हायचंय 5, दोन्ही बाजूंनी हात जागेवर 6. खूप छान. दुसरा प्रकार झालेला आहे. आता आपण तिसरा प्रकार बघूयात. हात खांद्याच्या रेषेत 1, डाव्या बाजूनी वळायचंय 2, वळताना हात खांद्याच्या रेषेत राहू द्यायचे आहेत, नजर मागच्या हाताकडे करायची आहे. सरळ होत 3, विरुद्ध बाजूनी वळायचंय 4, नजर मागच्या हाताकडे, सरळ व्हायचंय 5, दोन्ही बाजूंनी हात जागेवर 6. खूप छान. 3 प्रकार केलेले आहेत आपण. सुरुवातीला तुम्ही करताना प्रत्येक प्रकार 3-3 वेळेला करायचा आहे. आता आपण चौथा आणि पाचवा प्रकार करणार आहोत. दोन्ही प्रकार कमरेच्या हालचाली आहेत. सुरुवातीला आपण चौथा प्रकार करूयात. एकला हात कमरेवर, 1, श्वास घ्या, श्वास पूर्ण सोडायचा आहे आणि कमरेतून वाकायचंय. 2, कपाळ गुडघ्याकडे, पाय ताठ, अगदी छान. श्वास घेत सरळ व्हायचंय. 3, श्वास सोडत मागे वाकायचंय. 4, श्वास घेत सरळ व्हायचंय. 5, दोन्ही बाजूंनी हात जागेवर 6. हा झालाय चौथा प्रकार कमरेच्या हालचालींचा. पाचवा प्रकार बघूयात. एकला हात कमरेवर, 1, श्वास घ्या, श्वास सोडत डाव्या बाजूला वाका, 2, सरळ होत 3, उजव्या बाजूला 4, सरळ होत 5, दोन्ही बाजूंनी हात जागेवर 6. अगदी छान. आपल्याला जेवढं वाकता येईल तेवढंच वाकायचंय, त्याच्यामध्ये जास्ती ओढाताण करायची नाहीये. हळूहळू हळू लवचिकता वाढणार आहे आणि आपल्याला खूप छान स्थिती जमणार आहे.
आपण आज आता पाच पूरक हालचाली बघितल्या आहेत. आता बघूयात आपण सहावी पूरक हालचाल, जी आहे कमरेचं चक्र. तयार होऊयात. एकला हात कमरेवर, एक श्वास घ्या, श्वास सोडत कमरेतून वाका, 2, संथ श्वसन चालू ठेवा, डाव्या बाजूनी चक्राला सुरुवात, 3, मागे जात, 4, उजव्या बाजूनी येत, 5, खाली 6, क्षणभर थांबायचं आहे, पुन्हा उजव्या बाजूनी 7, मागे जात 8, डाव्या बाजूनी येत 9, खाली 10, श्वास घेत सरळ 11, दोन्ही बाजूंनी हात जागेवर, 12. छान, पाय मोकळे करून घ्या.